अखेर वादग्रस्त ग्रामसेवक सुरेश राठोड लाचलुचपत पथकाच्या जाळ्यात, 3000ची लाच घेताना रंगेहात पकडले. शहापूर तालुक्यातील खर्डी नजीक असलेल्या वरस्कोल ग्रुप ग्रामपंचायतीचे वादग्रस्त ग्रामसेवक सुरेश राठोड यास वरस्कोल कातकरी वाडीतील युवकांकडून घरकुलाची रक्कम अदा करण्यासाठी तथाकथित ग्रामसेवकाने 5000ची लाच मागितली होती. यातील 3000 रुपयाची लाचेची रक्कम स्वीकारताना ठाणे लाचलुचपत पथकाने रंगेहात पकडले आहे. यापूर्वी शहापूर तालुक्यातील डोळखांब, धसई या ठिकाणी कार्यरत असताना देखील त्याची लोकसेवा वादग्रस्त ठरलेली असल्यानेच येथील तत्कालीन ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. याशिवाय वरस्कोल ग्रामपंचायतमध्ये त्यांची नियुक्ती केली असता तेथील सरपंच व उपसरपंच किशोर शेलोले, ग्रामपंचायत सदस्य यांनी विरोध करून त्यांना हजर करून घेण्यास नकार दर्शवून क्रांतिदिनी असहकार आंदोलन छेडण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता. मात्र प्रशासनाने या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत त्याची नियुक्ती वरस्कोल ग्रामपंचायतमध्ये केली होती. सहकार आंदोलनाचे वृत्त अनेक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध होताच भ्रष्ट ग्रामसेवकाने सदरच्या वृत्तपत्रांना माझी बदनामी केल्याच्या कायदेशीर नोटिसा देखील बजावल्या होत्या. मात्र पाप हा कोणाचा बाप नसतो या वृत्तीप्रमाणे आज 3 जानेवारी रोजी दुपारी अखेर वरस्कोल ग्रामपंचायत कार्यालयात या भ्रष्ट ग्रामसेवकाच्या मुसक्या आदिवासी युवकाकडून 3000ची लाच घेताना आवळल्या आहेत. या घटनेचा पंचनामा शहापूर पंचायत समितीमध्ये झाला असून शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर ग्रामसेवकाच्या नियुक्तीबद्दल वरस्कोळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच किशोर शेलोले यांनी आक्षेप घेतला होता. त्यांना हजर करून घेण्यासाठी विरोध दर्शवला होता. मात्र शासकीय अधिकाऱ्यांनी सदरची बाब गांभीर्याने न घेता त्यास पाठीशी घालून सदरच्या ग्रामसेवकाची नियुक्ती कायम ठेवली होती. News reporter Deepak Chande, Mashal news network.